हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. आणि आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर या अधिक मासामध्ये आपण भरपूर वेगवेगळ्या सेवा आणि अधिक सेवा केल्या आहेत. तर हा अधिक महिना जो आहे तर हा संपत आलेला आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर सोळा तारखेला आपला अधिक मास हा संपणार आहे. परंतु पूजेसाठी मात्र आपल्याकडे तीन ते चारच दिवस राहिले आहेत, चारच दिवस राहिले आहेत. त्यामुळे जर कुणाची सेवा काही घडली नसेल, काही कारणास्तव सेवा घडली नसेल, तर तुम्ही ही तीन दिवसाची सेवा, तीन दिवसाचे पारायण म्हणा किंवा तीन दिवसाची मंजूळवात आणि कमळवात म्हणा, अगदी प्रत्येक दिव प्रत्येक जी सेवा आहे तर ती तुम्ही तीन दिवसाची ही कंप्लीट करू शकता. तर सेवेसाठी फक्त चार दिवस राहिलेले आहेत आणि या चार दिवसामध्ये तुम्ही तीन दिवसाची सेवा अखंड करू शकता. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे जरी बाकी काही जरी आपल्या हातून सेवा घडली नाही तरी आपल्याला सर्वात श्रेष्ठ असणारी सेवा ही करायची आहे. तर ती सेवा कोणती? ती सेवा म्हणजे दीपदान. तर आपण आपण दीपदान कसे करायचे, कोठे करायचे, कधी करायचे हे मागील व्हिडिओमध्ये आपण पाहिलेले आहे. पण तरी देखील मी तुम्हाला परत सांगू इच्छिते की जर दुसरी कोणतीही तुमची सेवा घडली नसेल या अधिक महिन्यामध्ये तर तुम्ही दीपदानाची सेवा ही अखंड तीन दिवस करू शकता. तर दीपदान आपल्याला मंदिरात दान करायचे आहे किंवा नदीच्या काठी दान करायचे आहे किंवा आपल्याला दीपदान हे आपण ब्राह्मणाला किंवा सुवासिनीला देखील आपण दीपदान करू शकतो. तर ते म्हणजे आपण ज्यावेळेस आपण सुवासिनीचा मानपान करत असतो त्यावेळेस आपल्याला सर्व काही ज्यावेळेस आपण ओटीचं सामान देत असतो त्या टायमाला आपल्याला दीपदान देखील करायचे आहे. म्हणजे वाणाच्या रूपामध्ये आपण दिवा देखील त्यांना दान देऊ शकतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्यावेळेस आपण ब्राह्मणाला दान करत असतो त्यावेळेस ब्राह्मणाचे देखील दान आपण काय करायचे आहे, तर आपल्याला एक देव ताट घ्यायचे आहे, देव तांब्या घ्यायचा आहे, एक छोटीशी वाटी घ्यायची आहे स्टीलची आणि एक स्टीलचा छोटासा ग्लास घ्यायचा आहे. त्यामध्ये तुम्ही छोटासा चांदीचा धोंडा देखील देऊ शकता आणि त्यामध्ये आपल्याला स्टीलचा म्हणा किंवा पितळाचा म्हणा आपल्याला दिवा दान करायचा आहे. तर आपल्या यथासांगनुसार जरी बाकी आपण काहीही वस्तू नाही देऊ शकलो तरी देखील ब्राह्मणाला घरी आणून भोजन घालून त्याला आपल्या शक्तीनुसार कोणत्याही धातूचा जो दिवा आहे तर तो दान करायचा आहे आणि ब्राह्मणाचा मानपान करून त्याला वाट लावायचा आहे. तर या प्रकारे झालं सुवासिनींना किंवा ब्राह्मणांना दान. आणि पहिली गोष्ट म्हणजे की आपल्याला आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिले होते की आपल्याला नदीकाठी देखील आपल्याला दिवादान करायचं आहे व मंदिरात देखील दिवादान करायचं आहे. कारण आपण नदीकाठी जर दिवादान केला तर आपण एक पिंडदान केल्याचे फळ आपल्याला प्राप्त होते आणि जर आपण मंदिरात दिवादान केला तर आपण एक अश्वमेध यज्ञ केलेले आपल्याला फळ प्राप्त होते. आणि आपण हे जी दिवादान करतो आहोत, हे दिवादान केलेल्याचं आपल्याला म्हणजे आपण आपल्या स्वतःच्या वजनाचं सुवर्णदान केलेलं फळ मिळत असते. त्यामुळे सर्वात श्रेष्ठ दान म्हणजे हे दीपदान होय आणि या अधिक मासामध्ये आपण दीपदान नक्की केलं पाहिजे. जर आपली महिनाभर कसलीही सेवा झाली नसेल तरी देखील तुम्ही अखंड तीन दिवस हे दीपदान मंदिरात किंवा नदीकाठी आणि बाहेर जर नाही जाणं झालं तर तुम्ही तु आपल्या तुळशीपाशी, आपल्या घरासमोर जी तुळशी असते त्या तुळशीपाशी व आपल्या घरातल्या मंदिरापाशी, मंदिराजवळ, मंदिरामध्ये आपण दीपदान हे करू शकतो. त्यामुळे दीपदान करायला हे विसरू नका. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण जर आपल्या आईचा मानपान केला नसेल, आईची जर ओटी भरली नसेल तर थोडे दिवस राहिले आहेत, फक्त चार दिवस राहिले आहेत, या कालावधीमध्ये तुम्ही आईची ओटी भरून घ्यावी. तर आपला सोळा तारखेला, सोळा ऑगस्टला अधिक महिना हा संपणार आहे. तर आपली जी ही राहिलेली सेवा आहे तर ही आपी आपण करून घ्यावी. बाकी दुसरी कोणतीही सेवा नाही झाली तरी काही हरकत नाही, परंतु आपल्याला दीपदान व आपल्याला आईची ओटी भरायची आहे, ह्या दोन महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला जरूर करायच्या आहेत. आणि या दोन गोष्टी ॲटलिस्ट ह्या दोन सेवा कुणाच्याही हातून घडण्यासारख्या आहेत. कारण दीपदान जर करायचं म्हटलं तर आपल्याला कोणत्याही धातूचा आणि धातूचा नसेल तर आपण मातीची देखील पंती घेऊ शकतो किंवा मातीचा जर दिवा तुम्हाला नसेल जमला तर तुम्ही घरातली जी आपली कणिक असते तर कणकेचा दिवा देखील तुम्ही तयार करू शकता व दान करू शकता. व आईची ओटी देखील आपल्याला यथासांगनुसार भरायची आहे. मग ती साडी, चोळी व ओटीचे सर्व सामान ठेवून आपल्याला आपल्या आईविषयी आपल्याला कृतज्ञता प्रकट करण्यासाठी आपल्याला ओटी भरायची आहे. तर या दोन गोष्टी तुम्ही बिलकुल विसरू नका व नाही दुसऱ्या कोणत्या सेवा झाल्या तर या दोन सेवा करायला मात्र विसरू नका. वरील माहिती तुम्हाला कशी वाटली ती नक्की कळवा व व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.